जय जय श्री राम.
या बाबतीमध्ये अनेक दिवस आमच्या हिंदू बांधवांचा पाठपुरावा सुरू होता. प्रशासनाला त्यांनी लेखी स्वरूपामध्ये निवेदन देखील देण्यात आलं होतं, पण प्रशासन याच्या बाबतीमध्ये कुठली भूमिका घेत नव्हतं. पण ज्या वेळेला सागर भाऊ असतील, आम्ही सगळ्या मंडळींनी जाहीर केलं की आम्ही स्वतः या ठिकाणी जाणार, ते थडगं काढून टाकणार, त्यावेळेला प्रशासनाने काल लगेच ते काढण्याचं काम केलं. पण त्याच्या बाजूचा जो चौथरा होता तो तशाच प्रकारे ठेवला होता. त्यामुळे त्याच्या चौथरा उर्वरित होता तो आमच्या सर्व हिंदू बांधवांच्या मदतीनं या ठिकाणी उखडून काढण्याचा एक आज या कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळं ज्या ज्या ठिकाणी कुठं आली दिसल त्या त्या ठिकाणी बजरंग बलीच्या रूपानं सगळे आमचे हिंदू बांधव उभा राहतील आणि निश्चित रूपानं आज मंदिरांच्या प्रांगणामध्ये असे प्रकार होत असतील तर ते कुठेही आमचा हिंदू बांधव, सकल हिंदू समाज सहन करणार नाही. त्याला त्या योग्य रीतीने त्याला जागच्या जागी उत्तर देण्याचं काम आमच्या सर्व हिंदू बांधवांच्या वतीने, हिंदू संघटनेच्या वतीने केलं जाईल.
सातत्यानं असे मंदिरं समोर
आपण पाहतो की खरं तर याच्या बाबतीमध्ये शासनाने देखील निर्बंध घातले पाहिजे, त्या त्या ठिकाणी लोकांनी देखील दक्षता ठेवली पाहिजे. असे जर कोणीतरी प्रयत्न करत असेल तर त्याला जागच्या जागी त्याच्या नांग्या ठेचल्या पाहिजेत. मग ते प्रशासन असेल, सरकार असेल किंवा स्थानिक या ठिकाणी असणारे देवस्थानचे पदाधिकारी असतील. नाहीतर याच्या बाबतीमध्ये आपण पाहिलं, आम्ही सातत्याने पाहतो गेल्या काही 4-2 महिन्यापासून की मढीसारखं त्याला जुन्या वारसा आहे, जुना इतिहास आहे, चैतन्य कानिफनाथ महाराजांचं समाधीस्थळ आहे, त्या ठिकाणी वक्फ बोर्डाने दावा केला की आमचं देवस्थान आहे. तर असं होत असेल तर या बाबतीत याच्यापेक्षा एक कुठली शोकांतिका नाही. पण ते आम्ही हिंदू म्हणून कुठेही ते कदाचित होऊन देणार नाही, त्याला कुठल्याही व्यक्तीला येऊन देणार नाही. त्याला लगेच जागच्या जागी त्या ठिकाणी ठेवण्याचं काम आमच्या सर्व हिंदू बांधवांच्या वतीने केलं जाईल.
मंदिरामध्ये पहाड
नाही, याच्या बाबतीमधला आमचं कारवाई सुरू झालेली आहे, त्याच्या बाबतीत देखील तुम्हाला पाहायला मिळेल काय काय होतं.
एक राजकीय की अजितदादांनी म्हटलेलं होतं की कुठल्याही धर्मामध्ये वादविवाद होणार नाही.
नाही, आम्ही वादविवाद घालायचा विषयच नाही ना. आजी दादा सांगते ते बरोबर आहे ना. प्रशासनाने जर योग्य रीतीने ते आधीच हाताळलं ते वादविवाद व्हायचं कारण नाही. वाद हिंदू बांधव कधी त्याच्या बाबतीमध्ये सुरुवातच करत नाहीत ना. वाद कोण करतं? आता ते बांधत नसतं तर कशाला आम्ही इथं आलो असतो? ते बांधूच नाही. इथं मला तुम्ही सांगा, कुठल्याही मस्जिदच्या आत कुठे तुम्हाला मंदिर पाहायला भेटेल का? इतिहासात पाहायला भेटणार नाही, भविष्यात सुद्धा पाहायला भेटणार नाही. मग इथं हिंदू देवस्थानाच्या परिसरात येतं कुठून? अचानक कुठून काय येतं, असं कसं काय येतं? त्यामुळे हा प्रश्न आहे, वादविवादचा विषयच नाही.
नगर शहरात देखील अनेक ठिकाणी
हे अशाच प्रकारे जिथे जिथे असेल, जिधर आएगा अली वहां पे आएगा बजरंगबली, अशा पद्धतीने आम्ही ती कारवाई करणार.